इतर अनेक प्रश्नांच्यासाठी आंदोलन केलेले किल्ले पारगडवरील शेलार मामा आपल्या चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीनं ज्या स्पर्धा सुरू आहेत त्या स्पर्धांच्या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीनं आम्ही हार्दिक स्वागत करतोय. गेल्या अनेक वर्षामध्ये त्यांनी विविध प्रश्नांच्यासाठी 33 वेळा आमरण उपोषण केलेलं आहे आणि या सगळ्या प्रश्नांची तड त्यांनी लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. चंदगड तालुक्याच्या तमाम जनतेच्या पाठिंब्यावरती तर ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचं स्वागत आपण आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये इतर सगळ्या संघातील सर्व खेळाडूंनी या ठिकाणी माईकच्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आणि चंदगड तालुक्यातील 76 वर्षाचे शेलार मामा अजून सुद्धा सामाजिक कार्यासाठी लढतायत, त्यांना आपण या ठिकाणी सर्वांनी प्रोत्साहन देऊया. आता 20 फेब्रुवारीपासून ते मोर्ले पारगड रस्ता किंवा आपण हेरेपासून पणजीला जाणारा जो रस्ता आहे पारगड मार्गे, त्या रस्त्यासाठी 33 वेळा उपोषण त्यांनी 20 फेब्रुवारीपासून दोडामार्ग सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समोर करणार आहेत आणि ते या ठिकाणी शेलार मामा रघुवीर खंडोजी शेलार उपस्थित आहेत. आपण सुद्धा सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून त्यांचं अभिनंदन करावं आणि त्यांच्या उपोषणाला पाठिंबा द्यावा असे मी सर्वांना या चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीनं अध्यक्ष या नात्यानं मी सर्वांना विनंती करतोय. या ठिकाणी उपस्थित असल्याबद्दल शेलार मामांचं पुन्हा एकदा मी चंदगड तालुका पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी संस्थापक आपल्या चंदगड पत्रकार संघाचे त्यांनी या ठिकाणी त्यांचं पुष्प देऊन स्वागत करावं असे मी त्यांना विनंती करतो. सर्वांनी या ठिकाणी उभं राहायचं आहे.